खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
वर्षापूर्वी स्थापन झालं आणि 2-3 कार्यक्रम घेतल्यावर आता वर्षपूर्ती झाली म्हणून सर्वसामान्य महिला ज्या घरामध्ये उत्पादन केलेलं जे साहित्य आहे त्याच्यातून त्या उद्योजका निर्माण होतात, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम तसा पाहिला तर अल्प दरात आहे, कारण म्हणजे 150 रुपये रोज, 300 रुपयात 2 दिवस या स्टॉलची फक्त म्हणजे भाडं आहे. आणि यांना प्रोत्साहन देणं, यांच्याकडनं हे काम करून घेणं आणि आनंदाने हा जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आणि नित्या फाउंडेशनच्या वर्षपूर्ती या निमित्तानं हा कार्यक्रम 2 दिवस 9 आणि 10 2 दिवस असाच चालणार आहे. या आमच्या सगळ्या महिला भगिनी आहेत, यांच्या सगळ्या मिळून हे नित्या फाउंडेशन हे निर्माण झालेलं आहे. याला वर्ष झाले, याहीपेक्षा पुढे हाच कार्यक्रम एकदम जोरात आम्ही करणार आहोत आणि मध्ये वर्षभर सुद्धा आमचे अनंत कार्यक्रम आम्ही करणार आहोत.
ही संकल्पना नेमकी कोणाची?
आपल्या पाच
हां,
आम्ही पाच महिला अलग वेगवेगळ्या पक्षातल्या एकत्र आलोय आणि त्याच्यातून आम्ही हे उद्दिष्ट ठेवले की बाबा याच्यामध्ये राजकारणाचा रंग कुठलाही येऊन द्यायचा नाही. आम्ही सगळ्या सर्वसाधारण महिलांसाठी काम करणार.
सगळ्यात महत्त्वाचा पक्ष, 5 महिला एकत्र आल्यात वेगवेगळ्या पक्षाच्या, जमतं का इथं तरी?
हो हो, जमतं जमतं.
म्हणजे नाही, त्या आधी विचार.
महिलांचं जमणं हे खूप महत्वाचं आहे, ते आम्ही करून दाखवले.
तुम्ही सांगा, काय म्हणाल?
काय म्हणता काय?
ही संकल्पना 5 मैत्रिणींची आहे किंवा तुमच्या ग्रुपची आहे, हे यशस्वी तर यंदा होतंय, पुढच्या वर्षीची संकल्पना काय आहे?
पुढच्या वर्षीची संकल्पना आमची अजून ह्याच्यापेक्षा मोठं करण्याची आहे. आता हा आमचा छोटा प्रयत्न होता, त्यातनं आम्ही फक्त 50 स्टॉल घेऊन हा आनंदी आनंदमध्ये केला. त्याच्यानंतर पुढे अजून गावागावातल्या महिलांनी, बचत गटांनी एकत्र इथे यावं आणि त्यांच्या वस्तूंना आपण मागणी म्हणजे त्यांच्या वस्तूंना, प्रोडक्टला सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यात यावं, शिवाय त्यांना प्रशिक्षण पण देण्यात यावं, अशा उद्देशाने आम्ही काम करतो.
यंदाच्या वर्षीचं झालं, पुढच्या वर्षी यांनी सांगितलं बचत गट वगैरे वगैरे वगैरे, हे सगळं यशस्वी करताना किती कष्ट लागले काय?
कष्ट म्हणण्यापेक्षा आम्ही समजून घेऊन एकमेकांना.
हातात हात घालून निघालेली मंडळी.
आमची जी संकल्पना आणि आमचा जो लोगो आहे तो आम्ही तिथे टाकलाय, त्या लोगोवरनं तुम्हाला कळेल. हा आमचा स्वतःचा हाताचा काढलेला लोगो आहे.
एकजूट, थोडक्यात सगळ्यांची एकजूट करायची, एकत्र महिला आणि सगळ्यांची एकजूट राहिली पाहिजे.
आता आपल्या राजगुरुनगर शहराच्या अगदी जवळच सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असे सुसज्ज जलतरण तलाव आपल्या सर्वांसाठी उपलब्ध. पत्त्यासाठी सोबत दिलेला QR code scan करा आणि आमच्यापर्यंत या. लहान मुले, पुरुष तसेच महिलांसाठी वेगवेगळ्या बॅचेस उपलब्ध. संपर्क 9881543743.
तिथं काही गरज नाही आहे, ते ओके.
1972 पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव, संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा 101% ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, 15 ते 60 टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.